तर नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं चेतू या ब्लॉगमध्ये. तर आज आपण चाललो आहे नगरला, कारण आपल्या मित्राची आज आहे हळद, उद्या आहे लग्न. तर आज आपण जाणार आहोत हळदीला, तर फुल धमाल करू हळदीला, उद्या लग्नाला. आणि पुढं ब्लॉग तुम्ही कंटिन्यू राहा, तुम्हाला दिसणार आहे काय काय होणार आहे तो. आणि बालुदा वगैरे सगळं आता येणार आहेत. आम्ही जाईल स्टॉपवर, मग तिथून आम्ही नगरला. आता विलास आपण आले आणि आम्ही आलो आता मस्त सोडा प्यायला, बादशाह सोडा प्यायला आलो आणि मस्त आता सोडा इडा पिऊ. गेलं जा. बादशाह थोडा आपल्या मित्राचाच आहे हो. ना गाडी आलेली आहे आता आम्हाला घ्यायला. बॅग एक आता मस्त भरले आणि आता निघू आम्ही.
मी झोपलोय ते मग इथे झोपायला मी तुझ्या वाडीचा अजिबात नाही बोललो.
आता आलोय आम्ही चाकणच्या पुढं आणि भूक लागली तर काहीतरी खाऊन घेतो. हॉटेल कावेरी फॅमिली रेस्टॉरंट, रिंकुदा. बालू झालेला आहे याचा. विलास भोईर आमचा बादशाह आहे, बादशाह.
अक्षय.
इकडून आलेला आहे रविदा. ए विकास भाऊ घ्या लपेटा का. मस्त जेवलो येवलो आता आणि जेवलो इथं आईस्क्रीम फ्री आहे. आईस्क्रीम जेवलो फ्री भेटते इथं. मस्त जेवण होता, टेस्ट बीस एकदम भारी होती. आता जेवण झालं, आता मस्त गाडीन बसतो आणि आता जातो पुढं. विकास भाऊजी काढा गाडी त्याला.
आता जस्ट पोहोचलो आम्ही हल्दीला नगरमध्ये अहमद. आणि फुल नाचू बिचू. आणि आज विलास हा फुल डान्स करणार आहे.
फुल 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 एन्जॉय.
फुल एन्जॉय होणार आहे आज आणि लय नाचू.
मजा करने का है.
आज मस्त नाचू बिचू आणि उद्या दर्शन घ्यायला आम्ही जाणार आहे सगळीकडे.
उद्या, उद्या, उद्या गुरुवारी.
फुल मजा आहे. आणि इथं बैल बांधले बघा. हे बघ, सोन्यासारखा दिसतं, सेम टू सेम. 50-50 सोन्या, सेम टू सेम 50-50 सोन्यासारखा दिसतं हा बैल.
त्याची काकी.
बाईवती गवते बाईवते पदरानी पालावी त्या हळदीला बोलावी ते ग सई बाई ग बाई, हळदीला बोलावी ते बाई उते ग उते बाई उते तऊन ग सई बाई ग बाई, हळदीला होत ऊन बाई ऊन ग ऊन बाई ऊन. तोंडाला टाक माप ग सई बाई ग बाई.
नाही तर फोटोशूट चाललंय.
मारवतीच्या देवळी देवळी देवळी, मारवतीच्या देवळी वादाच्या कवळी ग सई बाई ग बाई. नवर दिवस झाला आणि पडण्या जायचा आंब्याला ग सई बाई ग बाई.
गुड आफ्टरनून गाईज. तर आज आपण हल्दीवर काल हळद वगैरे झाली, तर आज आपण आलोय बीडमध्ये आणि बीडमध्ये जरांगे पाटील साहेब आलेले आहेत. तर सगळे
त्याची काळजी नका करू. आज हा आनंदाचा दिवस आहे. आज लग्नाचा आनंदाचा दिवस आपल्या सगळ्यांसाठी. आणखीन एक आनंद आपल्या ह्याचबरोबर व्यक्त करायचा आहे. आपल्या लेकरांना आरक्षण देऊ. ते आनंद देण्यासाठी मी खंबीर आहे, काळजी करू नका. फक्त कायम ताकदीनं मागं उभा राहा. शंका कुशंका मनात आणू नका.
अर्जुनरावजी लक्ष्मण दरेकर हे ते त्यांचा सत्कार करीत आहेत.
त्याचबरोबर या ठिकाणी गंगाधर नाना काळकुटे यांची या विवाह सोहळ्याप्रसंगी उपस्थिती आहे. नानांचं सुद्धा या ठिकाणी सत्कार गावाच्या करतायत.
बालुशेठ.
मस्त कार्यक्रम वगैरे केला आता आणि आता आलोय आपला मित्राचा रिसॉर्ट बांधायला घेतलंय, तर तिकडं आलोय. काम चालू आहे सध्या आणि मागचे दादा वगैरे आले. रिसॉर्ट इकडं बांधायला घेतलंय रिसॉर्ट. ना लय दमले.
डोंगरावर चढला.
एक नंबर रिसॉर्ट आहे नवीन. आता कसं वाटलं तुला? वरती आला ना?
बरोबर. अरे दमलो मी, डोंगर चढलो ना, दमलो तर मी इथंच थांबलो.
लय थांबलो रे.
दमलो तर पाणी पितात.
भारी आहे ना?
एक नंबर.
कुठली पाला नाही?
काय माहिती कुठलं.
लाइटिंगच लावले तसे काय. आणि सगळे बसल्यात आतमध्ये आता. दमलो. इथून आता आम्ही निघू आणि निघलेले आता मंडळी लागली. चला बसा बसा गाडीत. चलो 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 विकास, चला.
त्यांच्या.
म्हणून त्याला मी तारमधून. जय लायन. आम्ही काल नगर या ठिकाणी आमचा मित्र अशोक पवार याच्या लग्नाला आलो होतो आणि ते लग्न लावून आम्ही आज संभाजीनगर व बीडला दुसरे कार्यक्रम पार पाडले. तसेच आमचे सर्व मित्र सहकारी बरोबर आहेत. दुपारी एक वाजताच्या दरम्यान आम्ही जरांगेदादा पाटील यांना भेटलो आणि सामाजिक कामाची चर्चा त्यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही केली. लग्नानिमित्त भेट झाली होती, पण ती भेट साधारणतः अर्धा पाऊण तास आमची चर्चा झाली आणि त्या चर्चेतून आम्ही चांगले दादांचे विचार ऐकले आणि त्यानुसार आम्ही बीड या ठिकाणी येणाऱ्या कालामध्ये लोक उपयोगी कार्यक्रम आणि लोकांच्या समस्या सर्व जाणून घेऊन त्यानुसार आम्ही पुढे चालणार आहोत. बीड या ठिकाणी आमचे महाराष्ट्र राज्य लायन ग्रुपचे सहसचिव अमरराजे वामन यांचे मित्र, हे पूर्वीपासून त्यांचे मित्र आहेत लहानपणापासून, असे आमचे बाजीराव चव्हाण साहेब त्यांच्या ऑफिसवर जाऊन त्यांची भेट घेतली आणि जवळजवळ 2 ते 3 तास बाजीराव चव्हाण साहेब आमच्याबरोबर होते आणि त्यांनी आम्हाला त्यांचं पूर्ण संपूर्ण गाव, घर आणि संपूर्ण एरिया, रिसॉर्ट दाखवला आणि त्यांच्याबरोबरच आम्ही जेवण केलं. मित्रांनो, सांगायचं म्हणजे कसं, आम्ही चव्हाण साहेबांना पहिल्यांदाच भेटलो आज, पण मैत्री कशी असावी याचा जिवंत उदाहरण म्हणजे बाजीराव चव्हाण साहेब. अवघ्या 5 मिनिटाच्या मैत्रीचा रूपांतर त्यांनी येणाऱ्या जीवनामध्ये कसं आम्ही लाँग टर्म मैत्री टिकवू याचा उत्तम उदाहरण त्यांनी आम्हाला शिकवून दिलं आहे. खरोखर त्यांचा आम्ही आभार मानतो की त्यांनी एवढा आम्हाला वेळ देऊन आमचा स्वागत समारंभ किंवा स्वागत केला, सत्कार केला, त्याबद्दल त्यांचे धन्यवाद देतो. जय लायन.